नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर लेखा व कोषागारे विभागाचा रिझल्ट जो आहे तर तो finally जाहीर झाला आहे आणि जे 6 विभाग होते तर 6च्या 6 विभागांचा रिझल्ट जो आहे तर तो आता जाहीर झाला आहे. काल जे आहे तर 3 विभागांचा रिझल्ट जाहीर झाला होता. 3 विभागांचा रिझल्ट जो आहे अजून पेंडिंग होता. 3 काल जे जाहीर झाले होते तर ते होते पुणे, छत्रपती संभाजीनगर आणि कोकण. आणि आज जे रिझल्ट जाहीर झालेले आहेत तर ते आहेत नागपूर, अमरावती आणि नाशिक. तर अजूनपर्यंत कोकण, छत्रपती संभाजीनगर आणि पुण्याच्या लिस्ट ज्या आहेत तर त्या जाहीर झालेल्या आहेत, सगळीकडे पसरलेल्या आहेत, परंतु नागपूर, अमरावती आणि नाशिक यांच्या लिस्ट अजून कोणाकडे नाही आहेत. तर त्या आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, कोणाला लागत असतील तर आपल्या चॅनलवरून त्या लिस्ट ज्या आहेत तर त्या मिळवू शकणार आहेत. तर काल जे परिपत्रक प्रसिद्ध झालं होतं रिझल्टच्या विषयी तर ते आपण बघून घेऊया आणि त्यानंतर ज्या लिस्ट आहेत तर त्या एकदा आपण नागपूर, अमरावती आणि नाशिकच्या सुद्धा बघून घेणार आहोत. तर 21/4 म्हणजेच 21 एप्रिलला जो पेपर झाला होता तर त्याच्या नॉर्मलायझेशनबद्दल हे पत्र आपल्याला इथे दिसतं आहे. त्यांनी सांगितलं आहे की नॉर्मलाइज करून जो स्कोअर आहे, TCS कंपनीने जी परीक्षा घेतली होती तर त्याची यादी जी आहे ती सदर पत्रकामध्ये त्यामध्ये दिलेली आहे आणि ते संकेतस्थळावर 23/7ला प्रसिद्ध केलेले आहे असं त्यांनी परिपत्रक रात्री दिलं होतं. आणि ती ॲक्च्युली 24 जुलैला ती यादी प्रसिद्ध 23 जुलैला रात्री प्रसिद्ध झाली होती ती यादी आणि आता 24 जुलैला जी आहे तर उरलेली यादी जी आहे तर ती आता रात्री जवळपास 12च्या नंतर आता प्रसिद्ध होते आणि ती यादी काही अशा प्रकारे असणार आहे. तर ही यादी आपल्यासमोर एक अमरावतीची यादी आहे आणि ती अमरावतीची यादी कस्टमाइज करून ती यादी दिलेली आहे, जी क्रमाने आपण लावलेली आहे, जे गुण आहेत तर गुणानुसार ती यादी लावलेली आहे. इथे जसे जास्त मार्क आहेत तर जास्त मार्क पहिले आणि त्यानंतर कमी कमी होत जाणारे मार्क असेंडिंग ऑर्डरने ती यादी जी आहे तर ती लावलेली आहे. इथे आपण बघू शकतोय की जो सुरुवातीचा टॉपर आहे तर तो 176ला टॉपर आपल्याला या ठिकाणी दिसतोय ज्युनियर अकाउंटंटसाठी अमरावती विभागातून. त्यानंतर अजून पुढच्या विभागाची आपण बघूया. नाशिकचा रिझल्ट थोडा वरती गेलेला आपल्याला दिसतो या ठिकाणी. नाशिकची जी यादी आहे त्यामध्ये 190चा टॉपर या ठिकाणी आपल्याला दिसतो. नॉर्मलाइज मार्क नंतरची ही यादी आहे आणि नॉर्मलाइज नंतर पहिल्या आणि दुसऱ्यामध्ये जर आपण फरक बघितला तर रॉ मार्क जे होते पहिला कॅन्डिडेट जो आहे तर त्याला 182 होते, त्याचे 190 नॉर्मलायझेशन नंतर झालेले आहे. आणि दुसरा कॅन्डिडेट जो आहे तर त्याचे 190 मार्क होते रॉ मार्क्स आणि त्याचे नॉर्मलायझेशन नंतर 187 मार्क्स जे आहेत तर ते झालेले आहेत. हे फक्त नॉर्मलायझेशनमध्येच होऊ शकतं. आता ही आपल्यासमोर नागपूर विभागाची जी यादी आहे तर ती ओपन केलेली आहे आणि यामध्ये शिफ्ट वाईज यादी जी आहे तर ती दिलेली आहे. आणि नागपूरचं जे फर्स्ट टॉपर आपण बघतोय तो 171चा टॉपर या ठिकाणी दिसतोय. त्यानंतर आपण नागपूरची जी सेकंड शिफ्टची लिस्ट आहे तर ती बघूया.
तर सेकंड शिफ्टच्या लिस्टमध्ये 176चा टॉपर दिसतो आहे. आतापर्यंत तरी आपण ज्या लिस्ट बघितल्या त्यामध्ये जे आता लिस्ट आल्या 3, तर त्यामध्ये नाशिकमध्ये सगळ्यात जास्त जे कट ऑफ आहे तर तो जाईल असं वाटतंय, कारण टॉपर जो आहे तो 190चा त्या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे आणि बाकीच्या ठिकाणी जे आहे तर 176, 170च्या आसपास आपल्याला मार्क जे आहे टॉपरचे तर ते दिसलेत. तुमचे मार्क्स किती आलेले आहेत लिस्टमध्ये आणि तुमचे कास्ट आणि मार्क जे आहेत तर ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, जेणेकरून जे प्रेडिक्शन आहे तर ते आपण करू शकणार आहोत. जे कट ऑफचं प्रेडिक्शन आहे तर ते आपण प्रेडिक्शन करू शकणार आहोत आणि तो देखील व्हिडिओ आपण बनवण्याचा प्रयत्न करू जर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये तुमचे कास्ट आणि मार्क्स जे आहेत तर ते सांगितले तर. तर चला भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि तुमचे मार्क कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. All the best.